नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी श्री योगीराज परदेशी सांबरे. माध्यमांकडून आलेल्या माहितीनुसार Ajit Pawar गटाचे पक्षाचे शहराध्यक्ष Dipak Mankar यांच्यावर बनावट कागदपत्रे सादर करून पोलिसांची दिशाभूल केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. पुणे पोलिसांनी काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे राज्य उपाध्यक्ष असलेले शंतनू कुकडेला काही महिलांच्या तक्रारीनंतर बलात्कार प्रकरणात अटक करण्यात आली होती. या प्रकरणात अनेकांचा सहभाग आढळून आल्याने पोलिसांनी शंतनू कुकडे यांच्या बँक खात्याची पडताळणी केली. त्यावेळी शंतनू कुकडे आणि Dipak Mankar यांच्यात 1 कोटी रुपयाची देवाणघेवाण झाल्याचे आढळून आले. या संदर्भात संपूर्ण माहिती Pune Police उपायुक्त झोन 1 चे श्री संदीप सिंह गिल यांनी माध्यमांना माहिती दिली.
हे समर्थ पोलीस स्टेशन या ठिकाणी आधीपासून एक गुन्ह्याचा तपास चालू होता. सदरचा तपास करत असताना ज्या ज्या ठिकाणी तसे प्रकारचा आर्थिक व्यवहार झाला होता त्याचा पुढील तपास करण्यात आला आणि पुढील तपासादरम्यान आम्हाला जे जे माणसाच्या अकाउंटमध्ये तपास करण्यात आला, अधिक तपासामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की एका व्यवहार करत असताना एक जे डॉक्युमेंट आहे तो फोर्ज करण्यात आला होता. ते फोर्ज डॉक्युमेंट ज्यावेळी आम्हाला तपासादरम्यान मिळाला त्याची सखोल चौकशी करण्यात आली आणि सदरचा जे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंट वर एक स्टाम्प पेपरवर त्याचे जे ओरिजिनल नंबर आहे किंवा त्यातली जे सही आहे, त्यातले शिक्के आहे, ते बॅकडेटेड आहे आणि ते अष्टाम नंतर घेतला गेला आहे कोशागारामधून. हे सगळा ज्यावेळी तपास करण्यात आला तर फॉल्स डॉक्युमेंट समोर आला. त्याप्रमाणे ही जे डॉक्युमेंट होता ते रौनक जैन आणि Dipak Mankar याचे मध्ये झाला होता आणि याचा संबंध रेड हाऊस फाउंडेशन जे शंतनू कुकडेची आहे त्याच्यामधून झालेले आर्थिक व्यवहाराबरोबर होता. म्हणून सदरचा गुन्हा हा तिघा व इतर काही इसमाविरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे. समर्थ पोलीस स्टेशनला 337(2), 340(2) आणि 338 आणि 3(5) भारतीय न्याय संहिता खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
पुढची प्रक्रिया काय राहणार आहे? अटक करता येणार आहे का?
ही जे केस आहे त्यामध्ये ते बेलेबल ऑफेन्स नाही आहे, परंतु सदरचा पुढील जे तपास आहे ते त्याची टेक्निकॅलिटीवर तपास चालू आहे आणि पुढचा जे काही ॲक्शन होणार त्यामध्ये आपल्याला अवगत करण्यात येणार आहे.
अटक करणारे.
त्यासाठी ते आपल्याला अवगत करण्यात येणार आहे. तपासाची ती प्रक्रिया चालू आहे. Thank you.